नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज आपण बनवणार आहोत पापलेटचं कालवण. त्यासाठी इथे मी साहित्य घेतले, चिंचेचा कोळ घेतला आहे, ओल्या नारळाचा पाव तुकडा घेतला आहे, तसेच लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि वाटण्यासाठी आपल्याला आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतली. आणि इथे आपण आणला आहे फ्रेश पापलेट, हा बघू शकता मस्त असा फ्रेश आहे. तर अशासाठी आपण करणार आहोत. आणि इथे चिंचेचा कोळ भिजत ठेवला आहे. सर्वप्रथम आपण हिंग टाकून घेऊ. हे मस्त दोन पाण्यात मी वॉश केलेत पापलेट. आता हिंग टाकलं आहे, आता टाकू थोडीशी हळद. पापलेट मोठे होते मंडळी, हे बघा. आणि असे सफेद पापलेट असते ते रस्सा चांगला होतो. आता इथं मी टाकते आगरी मसाला एक चमचा, अजून एक चमचा, दोन चमचे टाकले आणि अजून हा एक चमचा, म्हणजे एकूण तीन चमचे आपण इथे मसाला वापरला आहे. तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. तीन चमचे मसाला टाकला आणि इथं आपण टाकू खड्याचं मीठ, एक चमचा टाकला, अजून एक चमचा, एकूण दोन चमचे टाकले खड्याचं मीठ आणि हा थोडा अर्धा टाकला. आता हे सर्व मसाले आपण सर्व पापलेटला लावून घेऊ व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे असे मॅरिनेट करू. हे दहा मिनटं तरी आपण ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त असे मसाले सर्व लावून घेतले पापलेटला, जसे आपण फ्रायला लावतो तसे व्यवस्थित सर्वकडून लावून घेतले. पापलेटचा रस्सा काही जण बोलतात की पातळ होतो पण आणि टेस्टी नाही लागत, पण आम्ही मी बनवते ना तर टेस्टी पण लागतं आणि मी जाडच बनवते थोडा, एकदम पातळ नाही होत, कारण वा वाटणाचा वापर करतो ना त्याच्यामुळं. आता हे बघा, इथे टोप ठेवलं आहे मी, तर मॅरिनेट दहा मिनटं होऊ द्यायचं. इकडे टोप ठेवलं आहे तर तीन पळी तेल टाकलं आहे मी इथे ह्याच्यात. तेल गरम झाल्यानंतर टाकले थोडंसं हिंग आणि हिंग टाकल्यानंतर हिंग फुललं की लगेचच टाकल्यात लसणाच्या पाकळ्या. बघा, एकदम काही जास्त ठेचल्यात नाही, मिडियमच ठेचायच्या, म्हणजे त्याचा स्वाद चांगला उतरतो. आणि इथं घेतले ओल्या खोबऱ्याचं वाटण वाटी आणि चिंचेचा कोळ एक वाटी. चिंचेचा कोळ एक वाटी नाही, दोन पळीच एवढं घेतलं आहे, कारण पापलेट काही जास्त वयस नसतो, त्याच्यामुळे चिंचेचा जास्त वापर करायची गरज नाही. हे बघा, आता ब्राऊन झाला लसूण थोडा असा की टाकलं मी लगेचच त्यात पापलेट. हे बघा, आता पापलेट टाकले मी टोपात आणि एक अशी घाटी व्यवस्थित मारून घेऊ, जास्त ढवळायचे नाही, अलगच अलगच. हे बघा, आणि लगेचच आता ठेवायचं झाकण, वरती मसाला आहे त्यातच पाणी सोडू आपण. हे बघा, अर्धा ग्लास पहिलं पाणी टाकलं मी आणि हे आपण लगेच एक दोन मिनटात दोन सेकंदात लगेच टाकायचं पाणी टोपात, त्यामुळे रशाला चव चांगली येईल.
या मसाल्याची टेस्ट चांगली लागते. हे बघा, झाकणवर जो मसाला राहतो त्याची पण टेस्ट म्हणजे चांगली लागते. हे बघा, ते पाणी थोडंसं टाकल्यानंतर. आणि आता इथे बघा कृत्विक खेळतोय, खेळायला आलाय तो, हॉलमध्ये खेळत बसलेला. आता कांद्याचं ते भांडं तुटलेलं आहे ते घेतलं आणि ग्लास त्यासोबत खेळतोय मस्त. आणि आता हे पाणी आपण त्याच्यात पहिलं थोडं ॲड केलं, आता हे दुसऱ्यांदा पाणी ठेवलेलं ते पण आपण त्याच्यात ॲड करू. तुम्हाला किती रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. इथे रस्सा मी एवढाच बनवणार आहे, थोडा जाडसरच बनवणार आहे, त्याच्यामुळे एवढं पाणी मी ॲड केलं. आणि परत एकदा असं ढवळून घेतलं थोडंसं. आणि आता टाकते मी त्याच्यात वाटण ओल्या खोबऱ्याचं. बघा, एक पळी टाकलं आणि अजून जेवढं शिल्लक आहे तेवढं सर्व टाकेल मी. पाव तुकडा घेतलेला मंडळी इथे मी ओल्या खोबऱ्याचा. छान असं मस्त सुगंध सुटला आहे रशाचा. आता एक दोन मिनटं रशाला उकळ येऊ द्या. उकळ आल्यानंतर हा चिंचेचा कोल टाकू त्याच्यात. मना आणि कृतिकचे पप्पांना जाम आवडतं यो पापलेटचा रस्सा. बऱ्याच लोकांना पापलेटचा रस्सा नाही आवडत, कारण की त्यांचा पातळ तरी होतं नाही तर टेस्ट तरी नाही लागत. पण अशा पद्धतीने तुम्ही बनवलात ना तर एकदम भारी होईल रस्सा बघा. आणि नेहमी तुम्ही रस्सा बनवाल या पद्धतीने. पापलेटची फ्राय पण करतं आणि कधी आम्ही नुसतं असा रस्सा पण खातो पापलेटचा, जाम आवडतं आम्हाला. हे बघा, तर रशाला उकळ आला आहे. आता इथे आपण टाकू चिंचेचा कोल. हे बघा, चिंचेचा कोल कमी जास्त नव्हता बनवला, कारण पापलेट वहीच नसतं, त्याच्यामुळं कमीच बनवायचं, जरा थोडीच घेतली चिंच. आणि परत एकदा अशी ढवळी मारली. आता बघा चिंचेचा रस्सा, चिंच सॉरी पापलेटचा रस्सा कसा जाड जाड दिसायला लागला आहे बघा. आणि मंडळी इथं वाटण बनवलं बनवताना काय करायचं माहिती आहे, एकदम चिकन असं वाटण बनवायचं, असं रफरफीत नाही ठेवायचं, चिकन वाटण बनवायचं, त्यामुळे टेक्स्चर पण चांगलं येतं रश्श्याला आणि तो ना वाटण मुरतं त्याच्यात रश्श्यात.
आता मंडळी एक दहा मिनटं झालेत.
हवं तर तुम्ही एकदम फोडणीला पण पहिला वाटण तळ फ्राय करून घेऊ शकता, त्याच्याने पण जास्त टेस्ट येतं मस्त.
आता तुम्ही रस्सा करायचा आहे, टेस्ट मीठ पाहिजे का कमी पण पाहिजे.
कधी कधी मी तसा पण बनवतो रस्सा, तो पण तुम्हाला दाखवेन. हा बघा, आता मस्त रश्श्याला उकळ आला आहे.
आता चिंच टाकल्यानंतर एक पाच मिनटं आपण शिजवू.
आता मी इथे टेस्ट करून बघितलं आहे मंडळी, आणि मीठ एक चमचा अजून पाहिजे म्हणून मी टाकते
शिजवल्यानंतर आता मीठ टाकलं आहे मी इथे. मीठ कमी पडलेलं, टेस्ट करून बघितलं आता मीठ कमी पडलं म्हणून दोन चमचे बारीक मीठ टाकलं इथे मी.
आणि थोडंसं अजून टाकते. आणि इथं आपण लगेचच टाकून घेऊ गरम मसाला,
आणि इथे टाकलं आता गरम मसाला अर्धा चमचा.
कारण आता शिजायला फक्त पाच मिनटं बाकी आहेत. कालवण ऑलमोस्ट रेडी झाला आहे, हे बघू शकता.
आणि परत एकदा ढवळी मारून घेतली.
आंबट टाकला की मच्छी शिजायला वेळ नाही लागत मंडळी.
आता अजून एक पाच मिनटं शिजवायचं की आपला पापलेटचा रस्सा होईल तयार खाण्यासाठी.
हे बघा, दहा मिनिटात कालवण मस्त रेडी होतं आपला. रस्सा पण एकदम मस्त झाला आहे, हे बघा
हे बघा मस्त असं टेक्स्चर आलं आहे.
टेक्स्चर बघा, एकदम पातळ नाही, एकदम जाड नाही.
ही सफेद पापलेट मंडळी चवीला पण चांगले लागतात, टेस्टी असतात ही थोडे काळे पापलेटपेक्षा. आता आपला रस्सा तयार झाला ऑलमोस्ट. आणि त्याच्यात आता मी फ्रेश कोथिंबीर टाकली. हे बघा मस्त. परत एकदा ढवळी मारून घ्यायची व्यवस्थित. वा, मस्त सुगंध आला रश्श्याचा. आणि त्या रस्सा झाला आपला तयार. हा बघा आता आपण सर्व करू. हा बघा भातासोबत सर्व केलं आहे. या खायला. बाय.